हाय, नमस्कार, welcome to honeypriya'skhazana. Hanipriya खजानामध्ये आज आपण अप्पेची रेसिपी बघणार आहोत. जाडसर पोहे म्हटल्यानंतर आपल्याला कांदे पोहेची आठवण येते, तर आज आपण त्याच पोहेपासून appe तयार करून घेणार आहोत. तर हे appe बनवण्यासाठी आपल्याला फक्त 5 ते 10 मिनिटे लागतात. नाश्त्यामध्ये किंवा मुलांना इव्हनिंग स्नॅक्स म्हणून फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये झटपट तयार करून घेऊ शकतो. चला तर मग जास्त वेळ न घेता झटपट तयार होणारे अप्पेची रेसिपी बघूया. तर हे instant appe बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये 1 वाटीपर्यंत जाडसर पोहे घेतली आहे. आता हे पोहेमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पोहे एकदा धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 वाटीपर्यंत पाणी घालायचं आहे आणि 5 मिनिटासाठी भिजवत ठेवून देऊ. दुसऱ्या भांड्यामध्ये 1 वाटीपर्यंत रवा घ्यायचा आहे. मी इथे उपमा रवा वापरत आहे. यानंतर यामध्ये 1/3 कप दही घालायचं आहे. 1 वाटीला थोडंसं कमी असते, इतकं आपल्याला दही घ्यायचं आहे. आता हे दोन्ही चमचेनं मिक्स करून घेऊ. जर गरज पडल्यास यामध्ये 2 ते 3 चमचपर्यंत पाणी घालून पुन्हा मिक्स करून घेऊ. आता हे रवासुद्धा 5 मिनिटासाठी भिजवत ठेवून देणार आहोत. 5 ते 6 मिनिटांनंतर बघूया, पोहे इथे पाण्यामध्ये छान असं भिजलेले आहेत. आता हे पोहे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर इथे आपला पोहेमधला पाणी घालायचा नाही आहे, तर पाणी आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. फक्त पोहे यामध्ये टाकायचं आहे आणि यामध्येच आपण जे रवा आणि दही भिजवत ठेवले होते ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. तर इथे आपल्याला एकदम फाईन असं पेस्ट तयार करायचं नाही आहे, फक्त मिक्सरमधून एकदा फिरवून काढून घ्यायचं आहे. मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बॅटर हे अशा पद्धतीने आपण इथे तयार करून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचपर्यंत जिरे, 1 ते 2 बारीक चिरलेली हिरवी मिरची, 2 चम्मचपर्यंत कांदा बारीक चिरलेला, 2 चम्मचपर्यंत किसलेला गाजर घ्यायचा आहे आणि सोबतच यामध्ये बारीक कट केलेला कढीपत्ता आणि कोथिंबीर घालायचा आहे. हे सगळे यामध्ये घातल्यानंतर चमच्याने एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बॅटर हे थोडंसं घट्टसर वाटत आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. एकदम थोडंसंच यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करू. तर तुम्ही इथे बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी. तर तुम्ही इथे बघू शकता बॅटर आपल्याला अशा पद्धतीने इथे तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बॅटर बनवून तयार झालेला आहे. तर आता आपण appe बनवण्यास सुरुवात करूया. इकडे अप्पेचा भांडासुद्धा गॅसवरती ठेवलेला आहे. यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. यानंतर यामध्ये तयार केलेला मिश्रण चमचेनं थोडं थोडंसं यामध्ये घालायचं आहे. मिश्रण यामध्ये घातल्यानंतर यावरती झाकण लावून 3 मिनिटासाठी आपण हे कमी गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. 3 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता appe एकदम मस्त असं फुगलेले आहेत. आता या अप्पेला चमचेनं पलटून घ्यायचं आहे आणि याची दुसरी बाजू देखील आपण शिजवून घेणार आहोत.
सगळे appe पलटवून घेतल्यानंतर थोडंसं चमचीनं प्रेस करून घेऊया आणि यामध्ये थोडं थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातलं नाही तरी चालेल. यानंतर यावरती झाकण लावायचं आहे आणि पुन्हा 3 मिनिटांसाठी हे शिजवून घेणार आहोत. 3 मिनिटांनंतर झाकण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे अप्पेला दोन्ही बाजूने छान गोल्डन कलर आलेला आहे. आता हे तयार झालेले appe आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. शिल्लक असलेला जे बॅटर आहे त्याचेसुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला appe तयार करून घ्यायचा आहे. तर बघितले ना, फक्त आणि फक्त 10 मिनिटांमध्ये हे appe बनवून तयार झालेले आहे. जर तुम्हालासुद्धा वेळेची कमी असेल आणि सकाळी काय बनवायचा जर हा प्रश्न पडला असेल तर अशा वेळी अशा पद्धतीने इन्स्टंट अप्पेची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.